आज आम्ही सर्वजण मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं मेहकर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र आपला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संकल्पनेतून हा स्वराज्याची निर्मिती म्हणून हा आपला महाराष्ट्र बनला, परंतु या महाराष्ट्राला कलंकित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश यांनी नितेश राणे हे वारंवार करीत आहे. तेव्हा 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 ते टिपू सुलतानबद्दल वेगवेगळे वक्तव्य करतात, मुस्लिम समाजाच्या भावना दुखतील अशा प्रकारचं वक्तव्य करतात. नुकतंच त्यांनी मे मे मेहका महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला तर नव्हे तर देशातील मुस्लिम समाजाची भावना दुखेल अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मुस्लिम समाजाला मस्जिदीमध्ये घुसून मारू आणि आमच्या विरोधात जर कोणी बोलाल तर त्याची जीभ काटण्याचं का कापण्याचं काम आम्ही करू, अशा प्रकारचं बेताल वक्तव्य या दिवाना दिवाना प्रकारच्या या विभागाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि मी संपूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीनं आमच्या अ, the- the- सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं नितेश राणे यांचा जाहीर निषेध करतो व त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी सुद्धा मागणी मी शासनाकडे करतो.